तुमच्या सर्वांच्या आवडीच्या तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी M T S, B T S मंथन आणि भविष्यामध्ये जर चौथीची SCHOLARSHIP परीक्षा लागू झाली तर त्या परीक्षेची ही तासिका आहे. मंथन, श्रेया, I am winner असेल किंवा B D S, B T S, M T S या सर्व परीक्षेची ही तासिका आहे. तर आपण मागच्या तासिकेमध्ये दोन अंकी आणि तीन अंकी हे सॉरी तीन अंकी आणि चार अंकी संख्येचं वाचन आणि अक्षरामध्ये लेखन अभ्यासलेलं आहे. आज आपण चार अंकी आणि पाच अंकी संख्येचं वाचन आणि अक्षरामध्ये लेखन अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी SCHOLARSHIP, आठवी SCHOLARSHIP, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, मंथन, श्रेया या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन देतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज चला होत असता करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण काल तुम्हाला काही होमवर्कसाठी प्रश्न दिले होते, ते आपण थोडे फास्टमध्ये. सायंकाळी क्लास आहे का? चला, काल थोडंसं काय नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं सायंकाळी थोडंसं क्लास आपण घेता आला नाही. आज सायंकाळी जरूर घेऊ आपण सात वाजताचा क्लास. ही संख्याचं आपण काय केले, अक्षरी लेखन करा म्हणलं होतं. ही संख्या कोणती आहे? एकक, दशक, शतक. किती शतक? चार शतक. चार शतक म्हणजे चारशे. आणि हे दशक स्थानी आणि एकक स्थानी अंक असलेले काय आहे? छप्पन. चारशे छप्पन. त्यानंतर हा पुढचा दोन नंबरचा प्रश्न होता. या संख्येचं आपल्याला वाचन करायचे. एकक, दशक, शतक. किती शतक? नऊ शतक. नऊ शतक म्हणजे नऊशे अठ्ठावीस.
चला, ज्यांनी बऱ्याच जणांनी मला पाठवलेलं आहे सोडवून हे होमवर्क. त्यानंतर हा प्रश्न होता, ही संख्या काय आहे? एकक, दशक, शतक. किती शतक? सात शतक. सात शतक म्हणजे सातशे त्रेपन्न, सातशे त्रेपन्न. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे का आहे? एकक, दशक, शतक. किती शतक? आठ शतक, आठशे बासष्ट, आठशे बासष्ट. आलं का लक्षात? त्यानंतर पुढं हे एकक, दशक, शतक. किती शतक? नऊ शतक. मग नऊ शतकचे काय झाले? नऊशे. आणि हे पुढं काय? वीस, नऊशे वीस, नऊशे वीस. चला, ज्यांनी सोडवलंय त्यांच्यासाठी छान अभिनंदन त्यांचं. आलेखा तपासून पहा. त्यानंतर या ठिकाणी चार अंकी संख्या आहे. का आहे संख्या? एकक, दशक, शतक, हजार. किती हजार हो? हजारच्या ठिकाणी कोणता अंक आलाय? चार. मग चार हजार. शतकच्या ठिकाणी कोणता अंक आहे? पाच. मग पाच शतक म्हणजे पाचशे. चार हजार पाचशे बासष्ट, चार हजार पाचशे बासष्ट. त्यानंतर पुढं एकक, दशक, शतक, हजार. किती हजार? आठ हजार, आठ हजार. त्यानंतर पुढचा अंक काय? हा सहा. कोणत्या स्थानावर आहे तो? एकक, दशक, शतक स्थानावर आहे. सहा शतक म्हणजे सहाशे बेचाळीस, आठ हजार सहाशे बेचाळीस. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न वाचन करा. एकक, दशक, शतक, हजार. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं लाईट गेलेली आहे, त्यामुळं त्यामुळं नेटवर्क नेट जे होतं आपलं ते बंद झालेलं आहे. तर थोडंसं आपल्याला दिसायला चला थोडंसं प्रॉब्लेम येईल. पुढचा प्रश्न काय आहे? एकक, दशक, शतक, हजार. किती हजार? हजारच्या ठिकाणी नऊ अंक आलाय, म्हणून नऊ हजार. त्याच्यानंतर हे किती शतक? सात शतक, सातशे त्रेपन्न, नऊ हजार सातशे त्रेपन्न. पुढे जाऊ आपण. ही एकक, दशक, शतक, हजार. किती हजार? दोन हजार.
दोन हजार किती शतक? चार शतक, चारशे, दोन हजार चारशे ऐंशी, दोन हजार चारशे ऐंशी, दोन हजार चारशे ऐंशी. पुढचा प्रश्न, एकक दशक शतक हजार, किती हजार? चार हजार. चला लाईट आली पहा, चार पहा चार हजार, हजारच्या ठिकाणी चार आहे, चार हजार, शतकच्या ठिकाणी काय आठ, आठशे, चार हजार आठशे ब्याऐंशी, चार हजार आठशे ब्याऐंशी. चला त्यानंतर हे चार अंकापर्यंत पाहिले. आता आपण पाच अंकी संख्येचं वाचन आणि लेखन. पाच अंकी संख्येचे वाचन व अक्षरी लेखन. पहा पहिला प्रश्न, आता पाच अंकी म्हणजे कुठपर्यंत जाईल हो? हे एकक, हे एक अंक झाला, हे दशक, हे दोन अंकीपर्यंत झालं, शतक हे तीन अंकीपर्यंत झालं, त्यानंतर हजार चार अंकापर्यंत झालं आणि हे दस हजार, दस हजार पाच अंकापर्यंत, दस हजार. आता हे हजार मध्ये दोन रकाने होतात, कोणते पहा, हे हजारचा एक आणि हे दह म्हणजे दस हजारचा एक. त्यानंतर हे लक्ष आहे, या लक्षमध्ये सुद्धा दोन रकाने होतात, कोणते? एक लक्षचा आणि एक दस लक्षचा, द ल म्हणजे दस लक्षचा. तसंच कोटीमध्ये सुद्धा होतात. मग पहा पहिला प्रश्न घेऊ आपण, चार पाच नऊ दोन सात ही संख्या आपल्याला वाचन करायची आणि त्याचं अक्षरामध्ये लेखन करायचंय. मग पहा वाचन करायचे या संख्येचं, हे सात का आहे? एकक आहे. हे दोन का आहे? दशक आहे. नऊ का आहे? शतक आहे. पाच हजार आणि चार हे दस हजार, हे दह दस हजार. आता काय करायचं, कोणत्या स्थानावर कोणता अंक आहे हे लक्षात आलं. मग हे हजार आणि दस हजार स्थानी असलेले जे अंक आहेत दोन, आता हे दोन्ही एकत्रित घ्यायचं.
एकत्रित घेऊन वाचायचं. किती हजार झाले हे? पंचेचाळीस हजार, पंचेचाळीस हजार, पंचेचाळीस हजार. किती शतक? नऊ शतक. मग नऊशे सत्तावीस. ह्याचं वाचन कसं होईल? अशा पद्धतीने होईल. पंचेचाळीस हजार नऊशे सत्तावीस अशा प्रकारे या संख्येचं आपल्याला वाचन करता येईल. पंचेचाळीस हजार नऊशे सत्तावीस. आलं का लक्षात? दुसरा प्रश्न, चार पाच सहा आठ शून्य या संख्येचं आपल्याला वाचन करायचं आहे आणि अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. तर काय होईल, लक्ष द्या इकडं, चार्टकडे लक्ष देण्यापेक्षा इकडे लक्ष द्या. हे एकक दशक शतकचे हे तीन, त्याच्यानंतरचे जे दोन असतात हे कशाचे असतात? हजारचे असतात. हे दोन, हे दोन कशाचे असतात? हजारचे असतात. आणि हा काय सहा शतक आहे, आठ का आहे दशक आहे, शून्य का आहे एकक आहे. मग किती हजार झाले हो दादा? पंचेचाळीस हजार. परत पंचेचाळीस झालं का? पंचेचाळीस हजार. किती शतक? सहा शतक. मग सहाशे ऐंशी, पंचेचाळीस हजार सहाशे ऐंशी. चला, स्वराली गोरे, पिंगळे, शिंदे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला <coughs> मिळेल. पुढं जाऊ. चला, सात शून्य आठ शून्य नऊ या संख्येचं आपल्याला काय करायचंय? वाचन करायचंय आणि याला अक्षरामध्ये लेखन करायचंय. सात शून्य आठ शून्य नऊ. मग पहा, हे एकक दशक शतक हे तीन घरं झाल्याच्या नंतर हे जे दोन असतात ते कशाचे असतात? दोन हजारचे. किंवा इथं पहा, हे एकक, दशक, शतक, त्याच्यानंतर हे हजार. मग हे हजार मध्ये एक हजारचा असतो आणि एक दस हजारचा असतो. त्याच्यानंतर हे लक्ष, त्या लक्षमध्ये एक लक्षचा असतो आणि एक दस लक्षचा असतो. त्याच्यानंतरचा काय होतो? कोटीचा, एक कोटीचा असतो आणि एक दस कोटीचा असतो. मग ही एकक, दशक, शतकचे तीन सोडा, हे एकक, दशक, शतक. त्याच्यानंतरचे हे जे दोन आहेत हे काय आहेत? हजारचे. मग किती हजार? सत्तर हजार. त्यानंतर किती शतक? आठ शतक म्हणजे आठशे नऊ. दशक स्थानी शून्य आलेला आहे आणि एकक स्थानी नऊ आहे. मग काय झालं? सत्तर हजार आठशे नऊ. सोराली, गायकवाड, कोठावडे, भद्रे, धरणे, छान, व्हेरी गुड. सोराली गोरे, सोराली पिंगळे, शिंदे, कुठे गेल्या शिंदे मॅडम? शिंदे, उत्तर येणं अपेक्षित आहे तुमच्याकडून. जयमाला शिंदे. चला, सत्तर हजार आठशे नऊ, छान. पुढे जाऊ पुढच्या प्रश्नाकडे. नऊ दोन आठ चार पाच या संख्येचं आपल्याला काय करायचंय? वाचन करायचंय आणि लेखन करायचंय अक्षरामध्ये. मग पहा, ही एकक, दशक, शतक, एकक, दशक, शतक हे तीन गेले. त्याच्यानंतरचे हे दोन कशाचे आहेत? हजारचे आहेत. हे दोन कशाचे आहेत? हजारचे आहेत. एकक, दशक, शतकचे तीन गेले, त्याच्यानंतरचे हे दोन हजारचे आहेत. मग किती हजार झाले? ब्याण्णव हजार झाले. ब्याण्णव हजार, ब्याण्णव हजार. किती शतक? आठ शतक म्हणजे आठशे पंचेचाळीस. ब्याण्णव हजार आठशे पंचेचाळीस. कोठावडे, छान, व्हेरी गुड. धरणे, स्वराली, चला स्वराली पिंगळे, सर आमच्या घरी खायला या. चला श्रीकांत निंबारकर, काय इमोजी टाकलाय बाळा? भद्रे. संस्कृती भागवत शिंदे का? चला ब्याण्णव हजार आठशे पंचेचाळीस. चला संस्कृती शिंदे, रामचंद्र जाधव, स्वराली पिंगळे. चला या. गाव कोणतं आहे स्वराली तुझं? जरूर येऊ आपण, पण आता नाही, नंतर येऊ कधीतरी. गाव कोणतं आहे तुझं? गायकवाड ब्याण्णव हजार आठशे पंचेचाळीस. बडे ब्याण्णव हजार आठशे पंचेचाळीस. Hirve ninety two thousand eight hundred forty five. चला परांडा का? जवळ आहे मग, लांब नाही, लातूरून जवळ आहे. चला येऊ, जरूर येऊ परंड्याला. यायचे तिकडे उस्मानाबादकडे आल्याच्या नंतर परंड्याला पण येऊ. तर पहा पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पाच सहा सात दोन शून्य या संख्येचं आपल्याला वाचन करून त्याला अक्षरात लिहायचे. पाच सहा सात दोन शून्य. मग काय होईल हे? एकक दशक शतक, हे शतकचे तीन गेले, त्याच्यानंतर हे हजारचे दोन, त्यानंतर हजारचे दोन, मग किती हजार झाले हे? तर छप्पन हजार. छप्पन हजार किती शतक? सात शतक, सातशे छप्पन हजार सातशे वीस, छप्पन हजार सातशे वीस. आलं का लक्षात? चला पुढे जाऊ. सहा अंकी संख्येचे वाचन आणि लेखन. सहा अंकी संख्येचे वाचन व अक्षरी लेखन. तर पहा या ठिकाणी आपण एक संख्या घेऊ आपण, एक दोन तीन चार, हे चार अंक झाले, हे पाच आणि हे सहा, एक दोन तीन चार पाच शून्य. या संख्येचं आपल्याला काय करायचंय? वाचन करायचंय आणि अक्षरात लेखन करायचे. तर काय करायचं दादा, हे पहा, एक दोन तीन चार पाच शून्य, थोडं सुटसुटीत लिहिले समजावून. म्हणून हे तीन अंक उजवीकडून तीन अंक सोडायचे, एकक दशक शतक. त्यानंतरचे हे जे दोन असणार आहेत ते कशाचे असणार आहेत? हजारचे आहेत. आणि त्यानंतरचे एक असेल किंवा दोन असेल, एक पेक्षा जर जास्त असतील तर त्याच्यानंतरचे दोन कशाचे असतात? हे लाख किंवा लक्षचे असतात. मग इथे एकच आहे, मग तो काय झाला? लक्ष. मग या संख्येचं वाचन काय होईल? एक लक्ष किती हजार? तेवीस हजार. किती शतक? चार शतक, चारशे पन्नास. मग लिहा अक्षरामध्ये एक लाख किंवा एक लक्ष तेवीस हजार चारशे पन्नास. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं हे संख्येचं वाचन आणि लेखन करायचं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. नऊ आठ चार तीन दोन पाच या संख्येचं आपल्याला काय करायचंय? वाचन करायचंय आणि त्याला अक्षरामध्ये लेखन करायचंय. मग काय होईल? उजवीकडून तीन सोडा, एक दोन तीन हे सोडले, हे तीन कशाचे आहेत? एकक दशक शतकचे आहेत. त्याच्यानंतर तीनच्या नंतर दोनचा बंच करा, दोन एकत्रित करा, हे कशाचे आहेत? दोन हजारचे आहेत. त्याच्यानंतरचे दोन लाखाचे, आता इथं दोन नाही एकच आहे, मग एकच तो लाखाचा एकच झाला. मग काय होईल हे? लाखाच्या घरात किती आहे? नऊ, मग नऊ लाख किंवा नऊ लक्ष. हजाराच्या घरात किती आहे? चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी हजार तीनशे पंचवीस, नऊ लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे पंचवीस, नऊ लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे पंचवीस. आलं का लक्षात? नऊ लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे पंचवीस.
पुढं तिसरा प्रश्न, पाच सात नऊ आठ दोन शून्य, सहा अंकी संख्या एक दोन तीन चार पाच सहा. मग काय करायचं, पहिले तीन अंक एकक दशक शतकचे सोडून द्या, त्याच्यानंतर दोनचा एक बंच करा. दोनचा बंच काय होतो, हे एक तीन सोडल्याच्या नंतर दोन हजारचे असतात, त्याच्यानंतरचे दोन लाखाचे किंवा लक्षाचे असतात. मग इथे एकच आहे, एक असेल किंवा दोन, दोन पेक्षा जास्त असतील तर ते दोन लाखाचे झाले, त्याच्या पुढे कोटीचे येतात. मग किती लाख झाले, पाच लाख. पाच लाख, लाखाच्या पुढे पाच अंक असतात बघा, एक दोन तीन चार पाच, हे पाच लाख. किती हजार झाले, एकोणऐंशी हजार, एकोणऐंशी हजार आठशे, किती शतक, आठ शतक, आठशे वीस, पाच लाख एकोणऐंशी हजार आठशे वीस, पाच लाख एकोणऐंशी हजार आठशे वीस. चौथा प्रश्न, सत्तावन्न लाख येत नाही अवगण, पाच लाख एकोणऐंशी हजार, पाच लक्ष एकोणऐंशी हजार आठशे वीस येते. सत्तावन्न लाख नऊ हजार कुठं आणला, सत्तावन्नच्या पुढं पाच अंक आहेत का, एक दोन तीन चारच आहेत. जेवढे लाख असतील त्याच्या पुढे की पाच अंक असल्याशिवाय ते लाख होत नाहीत. सत्तावन्न म्हणल्याच्या नंतर सत्तावन्नच्या पुढे पाच अंक पाहिजे. पुढचा प्रश्न, चाळीस पन्नास साठ ही संख्या वाचन करा. मग एकक दशक शतकचे तीन, त्याच्यानंतर हे जे दोन आहेत ते हजारचे आहेत, त्याच्यानंतरचे दोन लाखाचे, मग लाखाच्या घरामध्ये किती आलं, चार. मग काय झालं, हे फक्त चार लाख किंवा चार लक्ष, हजारच्या ह्याच्यामध्ये शून्य पाच म्हणजेच पाच हजार, चार लक्ष पाच हजार. किती शतक आहे, शून्य शतक आहे, सहा दशक म्हणजे साठ, एकक स्थानी पण शून्य आहे. चार लक्ष पाच हजार साठ, संख्येचं वाचन काय होईल, चार लक्ष पाच हजार साठ. अशा पद्धतीने या संख्येचं वाचन करता येईल. पुढं पाचव्या प्रश्नाकडे जाऊ. एक शून्य शून्य दोन शून्य शून्य या संख्येचं आपल्याला वाचन करायचंय. मग काय करायचं? उजवीकडून पहिले तीन अंक घ्यायचे, हे एकक दशक शतकचे, त्याच्यानंतरचे हे दोन अंक हजाराचे, त्याच्यानंतरचे दोन अंक लाखाचे. मग आता किती लाख झालं हो? इथं लाखाच्या घरात एकच आहे. एक लाख किंवा एक लक्ष, एक लाख, हजार शून्य आहेत, काही गरज नाही. मी एकक दशक शतक किती? दोन शतक आहे आणि दशक आणि एकक शून्य शून्यच आहे. मग काय झालं? एक लाख दोनशे हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? एक लाख दोनशे. शेख, धरणे, कोठावडे, अवगण, गोरे, थोरात, संस्कृती शिंदे, पिंगळे कुठे गेल्या? पिंगळे, आगलावे, आत्मलिंग आगलावे. चला तर वेळ झालेली आहे. आपण काय करू, होमवर्कसाठी काही इथं तुम्हाला मी संख्या देतो, ते सोडवा. चला हे दहा प्रश्न दिलेले आहेत तुम्हाला होमवर्कसाठी, ते करा. यानंतर बुद्धिमत्तेची तासिका होईल. बुद्धिमत्तेच्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. आलं का लक्षात? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय. स्क्रीनशॉट काढून घ्या. चला, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.